कोलकत्ता येथील ऑन ड्युटी डॉक्टरवर बलात्कार करून हत्या प्रकरणी देशव्यापी आंदोलनाच्या समर्थनार्थ जळगाव जामोद मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या वतीने सतरा ऑगस्ट रोजी मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी जळगाव जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशन, निमा असोसिएशन तसेच केमिस्ट संघटनेच्या वतीने शहरातील कॉटन मार्केट ते उपविभागीय कार्यालयापर्यंत या मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी काळी फीत लावत निषेधाचे बॅनर हातात घेऊन शांततेने तहसीलदार यांना निवेदन देऊन निषेध मोर्चा संपला. सर्व वैद्यकीय व्यवसायाशी निगडीत सर्वांनी पीडित आणि त्यांच्या कुटुंबासाठी न्यायाची मागणी या निमित्ताने प्रशासनाकडे करण्यात आली आहे. या घटनेच्या निषेधाचा भाग शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट सकाळी सहा वाजल्यापासून रविवार दिनांक अठरा ऑगस्टला सकाळी सहा वाजेपर्यंत नियमित वैद्यकीय सेवा आणि ओपीडी बंद ठेवण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
तो रेसिडेंस डॉक्टर का रेप किया गया, मर्डर किया गया, तो तो ये जो है तो किसी एक वुमेन का मर्डर और रेप नहीं है, ये एक इंटेलिजेंस का मर्डर किया गया, इंटेलिजेंस का रेप किया गया, एक ह्यूमैनिटी का रेप किया गया. तो अगर गवर्नमेंट कॉलेज और गवर्नमेंट हॉस्पिटल्स के अंदर जो है डॉक्टर वहाँ सुरक्षित नहीं है, वहाँ सेफ नहीं है, तो फिर वुमेन्स कहाँ सेफ है? हमारे इंडिया में एक नारा लगाया जाता कि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ. अगर बेटी को आप पढ़ाने की सलाह देते हैं तो बेटी अगर पढ़ती है तो आपको चाहिए कि उसका प्रोटेक्शन का भी ध्यान रखें, सिक्योरिटी कैमरेज वगैरह लगाए जाए गवर्नमेंट हॉस्पिटल में, गवर्नमेंट जहाँ पर वर्क प्लेसेस है, जहाँ लेडीज़ काम करती है. आप सोचें कि वहाँ पर वो रेसिडेंट डॉक्टर छत्तीस आवर्स जो है वो काम करती है और वहाँ पर उसको अगर रेस्ट करने के लिए, वहाँ रेस्ट करने के लिए प्रॉपर जगह प्रोवाइड नहीं है. वहाँ पर जो है छत्तीस आवर्स अगर कोई लेडी हीलिंग का काम करती है पेशेंट्स के साथ तो उसको जो है तो सिक्योरिटी नहीं है, कोई सिक्योरिटी गार्ड नहीं है वहाँ पर, उसको रेस्ट करने के लिए सेमिनार हॉल में जाना पड़ता है. तो हम जो है तो यही प्रशासन से, गवर्नमेंट से रिक्वेस्ट करते हैं, हम बोल ये कहते हैं उनको कि जो वुमेन्स है, जो every womens not a doctor, कि सबको जो है वो प्रोटेक्शन दिया जाए, उनके इंडिया के अंदर या बाहर इंडिया के अंदर जो है तो उनको सिक्योरिटी दी दी जाए और
फास्ट ट्रैक कोर्ट में फैसला चलना चाहिए और जल्दी फैसला होना चाहिए.
हाँ और जल्दी फैसला होना चाहिए. हम देख ये जो पीएम रिपोर्ट आती है उसमें बताया जाता है कि ये जो है तो not a single person का काम है, ये रेप केस है, लेकिन एक पर्सन को जो है तो बताकर उसको जो है वो आरोपी मानकर जो उसको उसको सज़ा दे दी जा रही है और जो आरोपी है, मेन जो रेपिस्ट है, जो मर्डरर है, उनको बचाया जा रहा है. पुलिस प्रशासन जो है वो पुलिस और प्रशासन दोनों मिलकर जो है वो उनका सपोर्ट कर रही है और उनको बचाने की कोशिश कर रही है. तो हमारी ये डिमांड है गवर्नमेंट से कि हम जल्दी से जल्द जो रेपिस्ट है, मर्डरर है, उनको अरेस्ट किया जाए, उनको फांसी की सज़ा दी जाए, उनको जो है तो उनको फांसी की सज़ा दी जाए, उनको गोली मार।
आणि फार्मसी असोसिएशन आणि त्यांचे सर्व कलिग्ज या ठिकाणी आम्ही हा निषेध मोर्चा केला आहे. आपल्या सर्वांना माहीत असेल की आठ ऑगस्टला आर जी हॉस्पिटल कलकत्ता येथे एक रेसिडेंट डॉक्टर ती ऑन ड्युटी असताना तिच्यावर अन्याय अत्याचार झाला, तिचा निघृण असा खून केला गेला. आपण पाहतो आहे की बुवा समाज भावनेमध्ये ही डॉक्टर लोक जे आहेत छत्तीस छत्तीस तास काम करत आहेत. ऑन ड्युटी असताना लोकांचे अश्रू पुसायचं काम करतात, अनेकांच्या वेदना दूर करण्याचं काम करत आहेत. आज त्या डॉक्टरवर ही पाळी येते म्हणजे निश्चितच समाज मनाला कुठेतरी याचा चटका लावून जाते आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना घडली आहे, याचा आम्ही सर्वजण निषेध पण करतो. पण त्याचबरोबरीनं शासनाला हेही म्हणतो की डॉक्टरांच्या संरक्षणासाठी मेडिकल प्रोफेशन जे चोवीस तास लोकांच्या सेवेसाठी काम करते त्यांच्या संरक्षणासाठी कडक कायदे झाले पाहिजेत आणि अशी घटना जर झाली असेल तर त्या आरोपींना कडकात कडक शिक्षा होऊन त्यांना कुठेतरी न्याय हा मिळाला पाहिजे. कारण अनेक पालकांच्या मुली ह्या बाहेरगावी शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी गेलेल्या असतात. त्या सर्व पालकांना आज चिंता लागली आहे ते स्वतःच्या मुलींची की बा ह्या मुली कुठेतरी सुरक्षित आहेत की नाही आहेत. हा प्रश्न आज या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा उपस्थित झालेला आहे. सर्व डॉक्टरांचं किंवा सर्व मेडिकल प्रोफेशनचं हेच म्हणणं आहे जळगाव जामोदचं की याच्यावर कडक शासन झालं पाहिजे. आणि त्या
अतिशय दुर्दैवी, अतिशय दुःखद आणि संताप आणणारी घटना आहे. एका तरुण पोस्ट ग्रॅज्युएट करणाऱ्या डॉक्टरवर या पद्धतीने अत्याचार झाला आणि तिचा निर्घृण खून करण्यात आला, याला काय म्हणावे? हा फक्त मेडिकल डॉक्टरांचा जो काही आज निषेध मोर्चा आहे, हा त्या आरोपींना, त्याच्यामध्ये जितके असतील त्या सगळ्या आरोपींना फक्त आणि फक्त फाशी झाली पाहिजे आणि ती लवकरात लवकर झाली पाहिजे, यासाठी हा मोर्चा आहे. शासनाने कुठले तरी असे नियम कायदे करायला हवेत की नुसतं डॉक्टरांना नाही, या देशातील प्रत्येक मुलीला, स्त्रीला, बालकाला संरक्षण मिळालं पाहिजे. कुठे चाललो आहे आपण, कीव येते आपल्याला स्वतःची. डॉक्टर किती काम करतात, किती टेन्शनमध्ये असतात, रात्र रात्र झोपत नाही, तीन तीन दिवस काम करतात. तो झोपलेला असला तरी त्याला पेशंटची काळजी असते की माझा हा पेशंट घरी गेला हार्ट अटॅकने मरेल का, ह्या आजाराने मरेल का. इतक्या टेन्शनमध्ये आयुष्यभर डॉक्टर राहतो. शिकताना कष्ट, तिथे ॲडमिशन मिळवताना कष्ट, तिथे बाहेर पडताना कष्ट, त्यानंतर स्वतःचं सेट करताना हा त्रास सगळ्यांना होतो. परंतु हे सगळं करत असताना एक कुठेतरी नंतर समाधान मिळावं की नाही, मी पैसे कमवतोच आहे, परंतु ह्या माझ्या जनतेसाठी काहीतरी करतोय, माझ्या देशवासियांसाठी काही करतोय, हे समाधान तर नाहीच, परंतु आपण कुठे चाललो याचं काळजी वाटते. या देशातील प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक बालकाला, प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला संरक्षण मिळालं पाहिजे आणि अशा पद्धतीच्या कृती करणाऱ्यांना जास्तीत जास्त कुठली शिक्षा देता येईल की बाकीच्यांचे डोळे फुटले पाहिजेत ती शि-, शिक्षा बघताना आणि बाकीच्यांना असं वाटायला पाहिजे अशा बुद्धीचे किंवा वृत्तीचे जे आहेत की नको, हे मी करायला नको, असं कुठला तरी कडक नियम कायदा. आता मी ते त्यावर जास्त बोलणं बरोबर नाही, परंतु आम्ही याचा निषेध व्यक्त करतो आणि या देशवासियांना अशा लोकांपासून संरक्षण मिळावं ही शासनाला शासनाला विनंती करतो.